नमस्कार. तर आज आपण यावर्षी जी काही TET ची परीक्षा झालेली आहे, म्हणजे सर्वच शिक्षक बांधवासाठी सर्वोच्च न्यायालयाने TET अनिवार्य केलेली आहे आणि यावर्षी म्हणजे पाठीमागे जी TET ची परीक्षा झालेली होती त्यामध्ये घड्याळावरती एक प्रश्न आलेला होता, तास काटा आणि मिनिट काटा यामध्ये किती अंशाचा कोन, आणि तो प्रश्न या ठिकाणी आपण पाहणार आहोत. त्या आधारावरचे प्रश्न या ठिकाणी आपण पाहणार आहोत. तर हा प्रश्न TET साठी आणि CTET साठी सुद्धा हा प्रश्न अतिशय महत्वाचा आहे. तर प्रश्न बघा, TET पेपरमध्ये हा प्रश्न विचारलेला होता की सव्वा अकरा वाजता घड्याळातील तास काटा व मिनिट काटा यामध्ये किती अंशाचा कोन होईल. ओके, तर सव्वा अकरा वाजता घड्याळातील तास काटा आणि मिनिट काटा. सुरुवातीला आपल्याला सुरुवातीला याचा विचार करावा लागेल की दोन काट्यामध्ये म्हणजे तास काटा आणि मिनिट काटा यामधला कोन काढायचा आहे, किती अंशाचा कोन. मग सुरुवातीला आपण बेसिकली विचार करूया, जेव्हा घड्याळ असतं आणि त्या घड्याळामध्ये प्रत्येक तासाच्या दरम्यान तीस अंशाचं अंतर असतं. किती अंतर असतं? तीस अंशाचं अंतर असतं. आणि त्या ठिकाणी प्रत्येक मिनिटामध्ये एक छेद दोन म्हणजे तीस छेद साठ, बरोबर आहे. प्रत्येक तासामध्ये तीस अंशाचं अंतर असतं प्रत्येक तासामध्ये. आणि मिनिटामध्ये म्हटल्यानंतर काय होणार, एक छेद दोन अंशाचं अंतर असतं. किती अंशाचं अंतर असतं? एक छेद दोन अंशाचं अंतर असतं या ठिकाणी. म्हणजे या ठिकाणी त्याचं एक सूत्र आहे आणि हा जो प्रश्न आहे हा प्रश्न तुम्हाला अतिशय सोप्या पद्धतीनं या ठिकाणी मी सांगणार आहे. म्हणजे प्रत्येक तास काट्यामध्ये जो काही प्रत्येक मिनिटामध्ये जो आहे की एक छेद दोन अंशामध्ये तो तास काटा काय होतो, मिनिट काटा पुढे सरकतो. तर याचं एक सिंपल साधं सूत्र आहे, जो काही तास काटा असतो, लक्षात ठेवा, तास काटा आणि मिनिट काटा, तास काटा आणि मिनिट काटा, फक्त याला एवढंच लक्ष ठेवायचं की तास काट्याला बघा लक्ष ठेवा, तास काट्याला तीस ने गुणायचं, तास काट्याला कितनं गुणायचं, तीस ने गुणायचं. आणि मिनिट काट्याला पाच पॉइंट पाच किंवा अकरा छेद दोन न गुणायचं. नीट लक्ष द्या, तास काट्याला कितनं गुणायचं, तीस न गुणायचं आणि मिनिट काट्याला अकरा छेद दोन न गुणायचं या ठिकाणी.
कितनं गुणायचं? अकरा छेद दोन. म्हणजेच या ठिकाणी बघा हे सूत्र आहे, बरोबर आहे. तास काट्याला तीस ने गुणायचं आणि मिनिट काट्याला पाच पॉईंट पाच किंवा अकरा छेद दोन न गुणायचं. मग आता यामध्ये एक असा प्रश्न या ठिकाणी पडतो की पाच पॉईंट पाच न कुणाला गुणायचं आणि दोघांपैकी कोणता घ्यायचा. आता आपण प्रश्न घेऊनच बघूया या ठिकाणी. आता बघा हाच प्रश्न सव्वा अकरा वाजता. आता सव्वा अकरा वाजता जर विचार केला, सव्वा अकरा वाजता म्हटल्यानंतर या ठिकाणी अकरा वाजून पंधरा मिनिट, बरोबर आहे. सव्वा अकरा वाजता म्हणजे काय? अकरा वाजून पंधरा मिनिट. तर आता आपण गणित सोडवूया. बघा त्यानं काय म्हटलेलं आहे, तास काट्याला तीस ने गुणा. तास काटा कोणता आहे? अकरा. मग अकराला तीस न गुणायचं, बरोबर आहे. अकरा त्रिक तेहतीस, तीनशे तीस, अकरा त्रिक तेहतीस, तीनशे तीस. आणि मिनिट काट्याला पाच पॉईंट पाच किंवा अकरा छेद दोन न गुणायचं. आता नेमकं बघा पाच पॉईंट पाच न कुणाला गुणायचं आणि अकरा छेद दोन न कुणाला गुणायचं. आता इथं बघा मिनिट काटा कोणता आहे? पंधरा आहे. मिनिट काटा कोणता आहे? पंधरा आहे. आता या ठिकाणी बघा अकरा छेद दोन न अशा संख्येला गुणायचं किंवा जो मिनिट काटा समसंख्येत आहे, म्हणजे दोन न जर आपण त्याला भाग घालू शकतो, म्हणजे दोन न समसंख्येला भाग घालू शकतो, परंतु मिनिट काटा विषम अंकात जर असेल तर तुम्ही पाच पॉईंट पाच न गुणलं तरी चालतं. म्हणजे पंधरा गुणिले पाच पॉईंट पाच या ठिकाणी, बरोबर आहे. मग आता या ठिकाणी बघा पंधरा गुणिले पाच पॉईंट पाच, पंधरा पाचशे पंच्याहत्तर, पंच्याहत्तर ला पाच हाचाले सात, पंधरा पाचशे पंच्याहत्तर सात ब्याऐंशी, म्हणजे काय झालं ब्याऐंशी पॉईंट पाच आलं. बघा तास काट्याला तीस न गुणलं आणि मिनिट काट्याला अकरा छेद पाच पॉईंट पाच किंवा अकरा छेद दोन न गुणायचं. आता काय करायचं तर हे जे तास काट्याला गुणल्यानंतर आलेली संख्या आणि मिनिट काट्याला गुणल्यानंतर आलेली संख्या या दोघाचा काय काढायचा? फरक काढायचा. या दोघाचा काय काढायचा? फरक काढायचा या ठिकाणी. तर आता फरक काढूया. तर या ठिकाणी बघा फरक काढत असताना तीनशे तीस मधून ब्याऐंशी पॉईंट पाच वजा करूया. तीनशे तीस मधून ब्याऐंशी पॉईंट पाच काय करूया? वजा करूया. आता वजाबाकी करत असताना बघा या ठिकाणी हातचा घेऊया दोन, इकडे हातचा आला दहा, इथे नऊ, इथे दहा, दहा मधून पाच गेले पाच राहिले, नऊ मधून दोन गेले सात राहिले, दोन मधून आठ जात नाही, पुन्हा इकडे हातचा घेतला, इथं दोन राहिलं, बारा मधून आठ गेले चार राहिले आणि दोन ला दोन, म्हणजे काय आलं या ठिकाणी दोनशे सत्तेचाळीस पॉईंट पाच आलं.
किती आलं? दोनशे सत्तेचाळीस पॉईंट पाच आलं. आता दोनशे सत्तेचाळीस पॉईंट पाच उत्तर आलं, परंतु हे उत्तर इथं पर्यायामध्ये नाहीये, बरोबर आहे? हे उत्तर इथं पर्यायामध्ये नाहीये. जर उत्तर पर्यायामध्ये नसेल तर ते आलेलं उत्तर तीनशे साठ मधून वजा करायचं. कशामधून वजा करायचं? तीनशे साठ मधून वजा करायचं या ठिकाणी. म्हणजे तीनशे साठ वजा दोनशे सत्तेचाळीस पॉईंट पाच, तीनशे साठ वजा दोनशे सत्तेचाळीस पॉईंट पाच या ठिकाणी. आता वजाबाकी करा तर या ठिकाणी पाच दहा नऊ दहा, दहा मधून पाच गेले पाच राहिले, नऊ मधून सात गेले दोन राहिले, पाच मधून चार गेले एक राहिलं आणि तीन मधून दोन गेलं एक राहिलं. म्हणजे उत्तर काय आलं? एकशे बारा पॉईंट पाच. म्हणजे या ठिकाणी बघा पर्याय क्रमांक तिसरा हे याचं काय झालं? उत्तर झालं एकशे बारा पॉईंट पाच, बरोबर आहे का? म्हणजे दोन म्हणजे एखादा तुम्हाला टायमिंग दिला त्यामधील तास काटा आणि मिनिट काटा यामधील यामध्ये किती अंशाचा कोन आहे असा जर प्रश्न आपल्याला विचारला, तास काट्याला तीस ने गुणा, मिनिट काट्याला पाच पॉईंट पाच किंवा अकरा छेद दोन न गुणा आणि त्याचा फरक काढा. जर फरक पर्यायामध्ये नसेल तर ते आलेला फरक तीनशे साठ मधून वजा करा. आता आपण असेच काही पाच सात प्रश्न या ठिकाणी आपण घेणार आहोत. बघा अतिशय महत्वपूर्ण प्रश्न आहे. आता या ठिकाणी बघा आपण दुसरा प्रश्न या ठिकाणी घेतलेला आहे. दोन वाजून तीस म्हणजे अडीच वाजलेले आहेत आणि अडीच वाजता तास काटा आणि मिनिट काटा यामध्ये किती अंशाचा कोन होईल? मी तुम्हाला आताच प्रश्न, पहिला प्रश्न आताच्या TET मध्ये पडलेला होता. आता हा प्रश्न TET असेल CTET असेल, बरोबर आहे, किंवा कोणत्याही इतर स्पर्धा परीक्षेसाठी या ठिकाणी हा प्रश्न अतिशय महत्वाचा आहे. तर तास काट्याला किती ने गुणायचं? तीस ने गुणायचं. मिनिट काट्याला किती ने गुणायचं? पाच पॉईंट पाच किंवा अकरा छेद दोन ने गुणायचं, हे लक्षात ठेवा. आता या ठिकाणी बघा तास काट्याला तीस ने गुणा म्हणजे दोन, तास काटा कोणता आहे? दोन आहे. दोन गुणिले तीस बरोबर साठ, दोन गुणिले तीस बरोबर साठ. आणि मिनिट काट्याला किती गुणायचं? आता या ठिकाणी बघा आता इथं मिनिट काटा समसंख्येत आहे, मग पाच पॉईंट पाच न गुणत बसायचं का नाही? अकरा छेद दोन न गुणायचं, म्हणजे तुम्हाला सोपं जाईल. तीस गुणिले अकरा छेद दोन बरोबर आहे. बे एक बे, बे पंधरा, पंधरा एक पंधरा, पंधराला पाच हातचाला एक, पंधरा एक पंधरा आणि एक सोळा. म्हणजे बघा जर मिनिट काटा समसंख्येत असेल तर त्याला अकरा छेद दोन न गुणा, जर मिनिट काटा विषम संख्येत असेल तर त्याला पाच पॉईंट पाच न गुणा. बघा आपण तास काट्याला तीस न गुणलं साठ आलं, मिनिट काट्याला अकरा छेद दोन न गुणलं एकशे पासष्ट आलं. आता त्या दोघाचा काय काढायचा? फरक काढायचा. त्या दोघाचा काय काढायचं? फरक काढायचा. एकशे पासष्ट मधून साठ वजा केले हे पाच आलं, सहा मधून सहा गेले शून्य आणि एकशे पाच. आता तुम्हाला मी या ठिकाणी काय केलेलं नाही, पर्याय इथे दिलेले नाहीत, परंतु याचं उत्तर काय आलं एकशे पाच अंश, म्हणजे तास काटा व मिनिट काटा यामध्ये एकशे पाच अंशाचं अंतर असेल. आता पुढचा प्रश्न पाहूया. असाच एक प्रश्न TET आणि CTET साठी अतिशय महत्वपूर्ण. आठ वाजून त्रेपन्न मिनिटं झालेली आहेत, तर आठ वाजून त्रेपन्न मिनिटं झालेली आहेत, तर यासाठी त्याच्यामधला कोन आपल्याला किती अंशाचा झालेला आहे ते काढायचं आहे. त्याच्यामुळं तास काट्याला किती ने गुणायचं, तीस ने गुणायचं. तास काट्याला किती ने गुणा, तीस ने गुणा. आता तास काट्याला तीस ने गुणलं किती आलं, दोनशे चाळीस आलं, बरोबर आहे. आता मिनिट काटा, मिनिट काटा काय आहे, त्रेपन्न आहे. मग त्रेपन्न ला अकरा छेद दोन न गुणायचं का नाही, दोन ने त्रेपन्न ला भाग जात नाही. अकरा छेद दोन कधी घ्यायचं, जर मिनिट काटा समसंख्येत असेल तरच घ्यायचं. या ठिकाणी त्रेपन्न गुणिले पाच पॉइंट पाच, त्रेपन्न गुणिले पाच पॉइंट पाच, तर या ठिकाणी तुम्ही गुणाकार करू शकता. त्रेपन्न गुणिले पाच पॉइंट पाच म्हणजे पंचावन्न गुणा पाच त्रिक पंधरा, पंधराला पाच हातचाला एक, पाचा पाचा पंचवीस, पाच त्रिक पंधरा, पाच पाच दहाला शून्य, हातचाला एक, दोन दोन चार आणि हातचा एक पाच, बरोबर आहे. पन्नास झाले, पन्नासला शून्य, हातचे आले पाच, पाचा पाचा पंचवीस आणि पाच तीस, तीन हजार पाच आलं आणि एक नंतर पॉइंट म्हणजे तीनशे पॉइंट पाच आलं. गुणाकार किती आला, तीनशे पॉइंट पाच आला या ठिकाणी. आता गुणाकार तीनशे पॉइंट पाच आल्यानंतर बघा गुणाकार किती आलेला आहे, तीनशे पॉइंट पाच आलेला आहे. गुणाकार तर बरोबर आहे ना, पाच त्रिक पंधराला पाच हाताला एक, पाच पाच पंचवीस आणि एक सव्वीस, त्याच्यानंतर पाच सहा दोन, पाच सहा पाच अकराला एक, हातचाला एक, सहा दोन आठ आणि एक नऊ, दोनशे एक्क्याण्णव. हा चुकलेला आहे गुणाकार, बरोबर आहे. गुणाकार दोनशे एक्क्याण्णव पॉईंट पाच आला. किती आला गुणाकार, दोनशे एक्क्याण्णव पॉईंट पाच आला, बरोबर आहे. हा जरा वेगळ्या पद्धतीने केलेला होता.
आता दोनशे एक्क्याण्णव पॉईंट पाच आल्यानंतर या दोघांमधला फरक काढायचा आहे. का करायचा आहे? या दोघांमधला फरक काढायचा आहे. फरक दोनशे एक्क्याण्णव पॉईंट पाच मधून दोनशे चाळीस वजा केलं, पाच ला पाच, एक ला एक, नऊ मधून चार गेले पाच राहिले, दोन मधून दोन गेले शून्य, म्हणजे उत्तर काय आलं? एकावन्न पॉईंट पाच. म्हणजे हे जर पर्यायामध्ये आहे, आता पर्यायामध्ये तुम्हाला पर्याय दिले नाही, हे पर्यायामध्ये आहे, म्हणजे या ठिकाणी किती झालं? एकावन्न पॉईंट पाच. आठ वाजून त्रेपन्न, बरोबर. तास काटा आणि मिनिट काटा यामधला हा कोन होतो. चला बघूया आता पुढचा प्रश्न. असाच एक प्रश्न अजून एक पाहूया. तर या ठिकाणी बघा अकरा वाजून वीस मिनिटं म्हणजे तास काटा अकरा आणि मिनिट काटा वीस या ठिकाणी. ओके, तर या ठिकाणी बघा तास काट्याला कितीने गुणायचं? तीस ने गुणायचं. अकरा गुणिले तीस, तास काट्याला तीस ने गुणा, अकरा त्रिक तेहतीस. ओके, मिनिट काट्याला आता इथं बघा मिनिट काटा काय आहे? वीस आहे, म्हणजे सम आहे, म्हणजे अकरा छेद दोन न गुणायचे या ठिकाणी. ओके, वीस गुणिले अकरा छेद दोन, बे दहा वीस आणि अकरा दुनी बावीस. का करतोय? अकरा दहा एकशे दहा, बरोबर आहे, अकरा दहा एकशे दहा. ठीक आहे, तर आता मिनिट काट्याला आपण अकरा छेद दोन न गुणलं, तास काट्याला तीस न गुणलं. आता ह्या दोघांमधला फरक काढायचा. तीनशे तीस मधून एकशे दहा वजा करायचं, शून्य, तीन मधून एक गेलं दोन राहिले, तीन मधून एक गेलं दोन राहिले. आता या ठिकाणी बघा पर्यायामध्ये दोनशे वीस नाहीये, बरोबर आहे. पर्यायामध्ये जर संख्या नसेल तर हे उत्तर तीनशे साठ मधून वजा करायचं. तीनशे साठ मधून का करायचं? वजा करायचं. सहा मधून दोन गेले चार राहिले आणि तीन मधून दोन गेलं एक राहिलं, एकशे चाळीस. म्हणजे या ठिकाणी याचं उत्तर का आलेलं आहे? एकशे चाळीस आलेलं आहे. तर या ठिकाणी आपण पुढचा प्रश्न पाहूया असाच. तर या ठिकाणी बघा नऊ वाजून दहा मिनिटं झालेली आहेत आणि या ठिकाणी या दोन तास काटा आणि मिनिट काट्यामध्ये किती अंशाचं अंतर होतं? तर बघा आपण TET आणि CTET असेल तर यावर यावर्षी जे काही प्रश्न आपल्याला परीक्षेमध्ये विचारले होते, मराठी व्याकरण असेल, इंग्रजी असेल, गणित असेल, तर यावरती आपण असेच व्हिडिओ घेऊन तुमच्या समोर येणार आहोत. नक्कीच तुम्हाला या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला असे अनेक नवीन ट्रिक्स नक्कीच तुम्हाला उपयोगी येतील. तरी नक्कीच तुम्ही आपले हे चॅनल सबस्क्राईब करा. जे काही सर्व शिक्षक बांधव असतील, ज्यांचं स्वप्न आहे शिक्षक होण्याचं आणि जे TET साठी तयारी करत आहेत त्यांना नक्कीच हा व्हिडिओ तुम्ही मला पाठवायचा आहे त्यांना. तर या ठिकाणी बघा, आता तास काट्याला कितीने गुणायचं? तीस ने गुणायचं. तास काट्याला कितीने गुणा? तीस ने गुणा, म्हणजे किती आलं? दोनशे सत्तर आलं, दोनशे सत्तर. आता इथं मिनिट काटा काय आहे? दहा आहे, म्हणजे समसंख्या आहे, म्हणजे याला किती न गुणायचं? अकरा छेद दोन न गुणायचं. बे पंचे दहा म्हणजे अकरा पाचा पंचावन्न या ठिकाणी, म्हणजे बघा अकरा पाचशे पंचावन्न. आता या ठिकाणी दोघांची काय करायची? वजाबाकी करायची या ठिकाणी वजाबाकी. तर या ठिकाणी सहा दहा मधून पाच गेले, पाच राहिले, सहा मधून पाच गेले, एक राहिलं, दोन ला दोन, दोनशे पंधरा. परंतु हे पर्यायामध्ये उत्तर नाहीये, म्हणजे याला काय करावं लागेल? तीनशे साठ मधून वजा करावं लागेल. आणि तीनशे साठ मधून वजा केल्यानंतर तर दहा मधून पाच गेले, पाच राहिले, पाच मधून एक गेलं, चार राहिलं, आणि तीन मधून दोन गेलं, एक राहिलं, एकशे पंचेचाळीस या ठिकाणी. म्हणजे तास काटा व मिनिट काटा यामधला अंतर किती होईल? एकशे पंचेचाळीस अंशाचं अंतर होईल. पुढचा प्रश्न तुमच्यासाठी आहे, तुम्ही हा प्रश्न सोडून याच पद्धतीने तुम्ही सोडून नक्की कमेंट करून सांगा. तर या ठिकाणी प्रश्न तुम्हाला देतो, तर त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट करून सांगायचं आहे. तर या ठिकाणी आठ वाजून तीस मिनिटं झालेली आहेत, तर या वेळेमधील तास काटा आणि मिनिट काटा यामधील किती अंशाचं अंतर होईल ते नक्की कमेंट करून सांगा. ओके, आणि आपले हे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.